नमस्कार. कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये डाळिंबाचा नवीन प्रयोग राबवलेला आहे आणि त्याच्यामुळे उत्पादन तर वाढणार आहे आणि क्वालिटी सुधारणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, कीड आणि रोगामुळे जे डाळिंब नामशेष झालंय ते जर आपल्याला सुधारायचं असेल तर आपण या पद्धतीने एक खोड पद्धत आणि स्टेजिंग पद्धतीचा वापर करावा, जेणेकरून येणारा जे काय अ, ताकद आहे हे झाडाला ह्या एका खोडातूनच मिळेल. कीड रोगाच्या बाबतीत नियोजन करताना आपल्याला वरच्यावर ब्लोअरच्या सहाय्याने फवारणी करता येईल. आज आपण पहा याच्यामध्ये सेटिंग किती झालंय. फक्त एका वर्षामध्ये डाळिंबामध्ये शरद किंग वाणामध्ये या पद्धतीने सेटिंग झालेलं दिसतंय. ह्या पद्धतीचा फायदा असा होईल की एक खोड पद्धतीमुळे आपल्याला याला आकार योग्य प्रमाणात देता येईल. आकार दिल्याबरोबर किती उपफांद्या ठेवायच्या आणि किती प्रमाणामध्ये फुलं सेटिंग आणि फळं सेटिंग करून घ्यायचं याचा आपल्याला अचूक नियोजन करता येईल. आणि हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर कृषी विज्ञान केंद्रामध्ये आपण पाहू शकता जैविक पद्धतीचं नियोजन, इंटिग्रेटेड न्यूट्रिएंट मॅनेजमेंट पद्धतीचं नियोजन हे कशा प्रकारे केलेलं आहे. हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये आपण या स्टेजिंग पद्धतीच्या डाळिंबाचं अ, पाहणी करण्यासाठी अवश्य या. आपण निश्चित एक्सपोर्ट क्वालिटी डाळिंब उत्पादन करू शकता. धन्यवाद.